buldhana जिल्ह्यात महायुतीत गटबाजीला उधाण आलं आहे. buldhana लोकसभेसाठी खासदार प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीला भाजप पदाधिकाऱ्यांनी आपला विरोध दर्शविला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या महायुतीच्या घटक पक्षांची बैठक आणि मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात buldhana जिल्ह्यातील चिखलीतील भाजपचे आमदार श्वेता महाले आणि खामगावचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना डावलण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. यावरून भाजप जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन वानखेडे यांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभेची खासदारकी खासदार प्रतापराव जाधव यांना दिल्यास पक्षाचं काम भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या नात्यानं आम्ही करणार नाही, असा इशारा देण्यात आला आहे.